News Maharashtra K9, आवाज जनतेचा.
पावसाच्या पाण्यात भाजी धुण्याचा व्हिडिओ व्हायरल, नागरिकांमध्ये संताप. धुळे शहरात भाजी विक्रेत्याचा एक धक्कादायक व्हिडिओ समोर आलाय. धुळे शहरातील शिवतीर्थ चौकात एक भाजी विक्रेता चक्क पावसाच्या पाण्यामध्ये भाज्या धुवून घेत असल्याचा व्हिडिओ व्हायरल झालाय. धुळे शहरात एकीकडे जोरदार पावसानं हजेरी लावली असताना दुसरीकडे याच पावसानं चक्क रस्त्यावरून वाहणाऱ्या पावसाच्या पाण्यामध्ये भाज्या धुवून घेतानाचा व्हिडिओ व्हायरल झाल्यानं नागरिकांमध्ये संताप व्यक्त केला जातोय. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे महानगर प्रमुख धीरज पाटील यांनी नागरिकांना देखील आवाहन केलंय की भाजी घेताना नागरिकांनी देखील सतर्क राहावं आणि अशा भाजी विक्रेत्यांना देखील पोलिसांनी हटवलंय. मात्र झालेला प्रकार निंदनीय आहे.
आत्ताच थोड्या वेळापूर्वी, 2 तासापूर्वी ज्यावेळेला या ठिकाणी पाऊस सुरू होता, त्यावेळेला इथला एक भाजीवाला या ठिकाणी जे पाणी गटारामध्ये वाहून जात होतं, त्या गटाराच्या पाण्यामध्ये त्या ठिकाणी भाजी धुवून त्याच्या गाडीवरती टाकत होता. संबंधित ज्या लोकांनी या ठिकाणी त्याला अटकलं असताना ज्यांनी व्हिडिओ बनवला त्यांनी त्याला अटकलं की तू असा प्रकार करू नको. या भाजीवाल्यांनी देखील त्याला या ठिकाणी सांगितलं, पण तो एकदम मुजोरपणा या ठिकाणी दाखवत होता आणि तो म्हणत होता की मी या ठिकाणी माझा व्हिडिओ व्हायरल झाला तरी सुद्धा चालेल. या संदर्भामध्ये पोलीस स्टेशनला कंप्लेंट केल्यानंतर पोलिसांची गाडी येऊन त्याचा भाजीपाला या ठिकाणी जप्त करण्यात आलेला आहे आणि त्याला आता पोलीस स्टेशनला जमा केलेला आहे. या ठिकाणी इथल्या सर्व भाजीवाल्यांना या ठिकाणी आम्ही शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने या ठिकाणी वॉर्निंग देतो की तुम्हाला जर या ठिकाणी गाड्या लावायच्या असेल तर अगदी व्यवस्थितपणे या ठिकाणी लावायच्या. या ठिकाणी रहदारीला कुठल्याही प्रकारे अडथळा होणार नाही. शिवाय आपला भाजीपाला या ठिकाणी गटारीच्या पाण्यामध्ये त्यांनी धुवायचा नाही आणि चांगल्या प्रकारची भाजी या ठिकाणी विकायची आहे. रात्रीच्या वेळेला या ठिकाणी अंधार राहतो आणि त्या अंधारामध्ये कुठल्याही प्रकारचा भाजीपाला हे भाजीपाला या ठिकाणी विक्री करू शकता. त्यामुळे जनतेने देखील सावध राहून बघून या ठिकाणी भाजीपाला घ्यायचा आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या News Maharashtra K9 चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.